<laughs> पडशील पडशील पडशील. नो नो करा. No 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 no. हळू. <laughs> इथं इथं बस रे मोरा कर आता. इथं इथं बस रे मोरा, बाळ घालतय चारा, चारा खा पाणी पी भुर्र उडून जा. बास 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 ती बास आता. इथं इथं बस रे मोरा करा. इथं इथं बस रे मोरा. <laughs> इथं इथं बस रे मोरा, बाळ घालतय चारा, चारा खा पाणी पी भुर्र उडून जा. हाय कर, हाय हाय.